जय हनुमान साबळेवाडी संघाने नाणेफेक जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय टीम घोटील. मराठा वॉरियर जुळेवाडी संघ अगदी अंतिम फेरीमध्ये प्रवेश केलाय आणि चौथ्या पर्वामध्ये मराठी वॉरियर्स जुळेवाडी संघाने देखील विजेतेपद फटकावलं होतं आणि पाचव्या पर्वामध्ये विजेतेपद फटकावतील का याची देखील उत्कंठा असेल. सर्वे इलेव्हन सर्वे संघ काल मात्र त्यांनी दिवस गाजवला आणि क्रिकेटमध्ये कुणाल शेठ असंच असतं की कालचा दिवस तुम्ही गाजवता, परंतु ज्यावेळेला दुसऱ्या दिवसाच्या खेळामध्ये येताना त्यावेळेला तुम्हाला पराभवाचा सामना करावा लागतो आणि तेच पाहायला मिळालं. अगदी सामन्याला होईल सर्वात उपांत्य लढत. किरण किरणचा पहिला चेंडू अगदी हलक्या हाताने लॉफ्टेड ऑफ ड्राईव्ह आपण पाहतोय. क्षेत्ररक्षक अगदी वेगाने आले, चांगलं क्षेत्ररक्षण तेवढीच चांगली फेकी. पहा बॅकअप अगदी योग्य वेळेला आलाय. माती ज्या प्रकारे उडाली, क्षेत्ररक्षकाचा वेग पहा किती प्रचंड होता. धावांचा श्री गणेशा होत असताना पहिल्या चेंडूवर team Ghotil men in red अगदी लाल कलर पाहिला आणि आरसीबीची आठवण आली. I P L नक्कीच काही दिवसांवर येऊन ठेपले. लॉफ्टेड ड्राईव्ह फ्लिक केलाय, फटका फसलाय, क्षेत्ररक्षक बॅकवर्ड पॉइंटला चेंडू खाली, फलंदाज बाद. काय चांगला झेल पकडला क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून. संतोष अनुभवी खेळाडू आहेत आणि चुकी केली नाहीये. फलंदाज शुभम गोल्डन डकचा शिकार ठरलेत, फलंदाज बाद. क्रमांक तीन वर नवीन फलंदाज अक्षय. अक्षय यांनी सलग तीन षटकार खेळले तर जेडी यांच्या माध्यमातून दोनशे एक्कावन्न रुपयांचं पारितोषिक जाहीर झाले. अगदी तीन षटकार खेळावे लागतील त्यासाठी. पहिला चेंडू हलक्या हाताने ढकलण्याचा प्रयत्न, गडी बाद होईल का? मोये मोये. अगदी या शेवटच्या क्षणाला चेंडू हातातून निसटलाय, झेल जमिनीला दान केलाय. पंच अगदी पंच विनोद भगत सर करता सांगतायत की दोनशे पन्नास गुणिले दोन, अगदी जरा दोन करा, दोन वाढवा त्याच्यामध्ये. परंतु तुम्ही बक्षीस जसं जाहीर केलं, फलंदाज बोलला असेल चल जाऊया पॅव्हेलियनमध्ये, जीवदान प्राप्त झाले. धावसंख्या धावफलकावर दोन. चांगला फुलोलेंचा चेंडू ऑफ ड्राईव्ह आपण पाहतोय, अगदी परफेक्ट यॉर्कर. परंतु फलंदाजाने ज्या प्रकारे बॅकलिफ्ट पहा फलंदाजाची, शेवटच्या क्षणाला बॅट अगदी खाली आणली नसती तर मात्र चेंडूने नक्कीच यष्ट्यांचं चुंबन घेतलं असतं, परंतु फलंदाज बचावलेत. धावसंख्या धावफलकावर तीन.
किरण यॉर्कर हाताळण्याचा प्रयत्न, डाऊन the leg side, पंच कळवत आहेत. Vinod Bhagat sir, wide ball, एक अवांतर धाव धावसंख्येमध्ये जोडली जाईल. पाटण क्रिकेट संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवा जाधव बॉस आणि पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष शिवा जाधव बॉस यांचं शुभागमन झालं. Welcome. Half volley पुल केलाय, चेंडू हवेत, डीप स्क्वेअर लेग क्षेत्ररक्षक दूरवर राहील, चेंडू जाईल one bounce over the rope, सीमा पार. फलंदाज अक्षय यांच्या बॅटमधून नवलाई देवी चषक चौकार. ज्या प्रकारच्या या आधीच्या चेंडूवर अक्षय यांना जीवदान मिळालं होतं, परंतु या वेळेला मात्र अक्षय कोणती चुकी करत नाहीयेत. या चौकाराने संघाची धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचले आठ. प्रेक्षक राजा मनपूर्वक स्वागत. काय प्रेक्षक बघा, अगदी पदराचा वापर करत असताना गोडलेंचा चेंडू हिट झाला. अगदी हिट झाल्यानंतर चेंडूने टेक ऑफ घेतला. निर्धाव चेंडूचे होते सांगता. या निर्धाव चेंडूने पहिल्या षटका अखेर आठला एक टीम घोटील. आणि कॅमेरामॅन पपल्या नक्कीच प्रेक्षकांना दाखवतील. पहा प्रेक्षक अगदी भर उन्हामध्ये सर या स्पर्धेचा आनंद घेत आहेत. काही प्रेक्षक चाळीच्या दिशेने या स्पर्धेचा आनंद घेत आहेत, त्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि कॅमेरामॅन पपल्या आपण पाहू शकता ओम साई एमटीसीच्या स्क्रीनवर या सर्व प्रेक्षक राजाचं मनपूर्वक स्वागत. आणि या प्रेक्षकांनी या स्पर्धेची शोभा वाढवली आहे. नक्कीच तुम्ही ओम साई एमटीसी या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून प्रत्येक स्पर्धा तुमच्यापर्यंत एका क्लिकवर पोहोचवली जाईल. विकास विकासा पहिला चेंडू पदराचा वापर करत असताना स्ट्रेट डाऊन the ground चेंडूला फेकून दिलाय मुख्य व्यासपीठाच्या समोर. सहा धावांसाठी दर्जेदार षटकार. अगदी या सर्व प्रेक्षकांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. आमच्या माता भगिनी या देखील या स्पर्धेचा आनंद घेत असताना त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत. आणि या षटकारांनी संघाची धावसंख्या चौदा. जरा चेंडूची मागणी होते, जुना चेंडू द्या. आम्ही डीजे अद्वैत यांचा देखील मनपूर्वक आभारी असू, कारण ज्या प्रकारचं दत्ता सर पाटण क्रिकेट संघटनेमध्ये तुम्हाला साऊंड सिस्टम मिळते, अगदी एखाद्या प्रीमियर लीगला साजेशी सिस्टम असते. आज जरूर किरण मस्कर सरांना आपण मिस करत असू, परंतु दत्ता म्हात्रे सर आज संपूर्ण दिवस त्यांनी त्यांच्या सुमधुर वाणीने प्रेक्षकांना देखील मंत्रमुग्ध केलंय.
विकास षटक क्रमांक दोन साठी आलेत. पहिल्या चेंडूवर मोठा फटका, शरीरापासून दूर टाकलेला चेंडू अगदी पंचांचा इशारा श्याम कराळे सर, व्हाईट बॉल. एक अवांतर धाव धावसंख्येमध्ये जोडली जाईल. या सिंगलने संघाची धावसंख्या धावफलकावर पंधरा. त्याच दरम्यान अनिल दादा सावंत साहेब यांचं देखील शुभागमन झालंय. Welcome. Away from the body सातत्याने दूरवर टाकण्याचा प्रयत्न. व्हाईट बॉल डीजे सौजन्य अनिल दादा सावंत. आताच आपण उल्लेख केला की डीजे अद्वैत यांची कौतुक करत असताना ज्यांच्या माध्यमातून आपल्याला डीजे सौजन्य लाभलंय, मनपूर्वक स्वागत, welcome sir. Across बॅटने लपटल्या चेंडूला, चेंडू जाईल मिड विकेट डीपला तैनात आहे सीमारेषा लगत. एक धाव पूर्ण केले. चांगली फेकी, चांगलं क्षेत्ररक्षण, उत्कृष्ट क्षेत्ररक्षणाचा नमुना सादर करत असताना क्षेत्ररक्षक प्रथमेश. संघाची धावसंख्या धावफलकावर सेव्हन्टीन, सतरा धावा. कट केलाय चेंडू जाईल अगदी या गोशांकी क्षेत्राच्या दिशेने, ज्या दिशेला आपण मान्यवरांचा कटआउट पाहतोय. लक्ष्मीकांत पाटील साहेब यांचा कटआउटच्या दिशेने चेंडू अगदी मार्गस्थ होत असताना एक धाव देऊन जाईल. या सिंगलने संघाची धावसंख्या दुसरं षटक प्रगतीपथावर असताना अठराला एक. या षटकामध्ये दोन अवांतर चेंडू आलेत. या षटकातील चेंडू शेष असतील तीन. दुसरी उपांत्य लढत कोण होईल पाचव्या पर्वाचा मानकरी? पुल केलाय, फटका फसलाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली. शेवटच्या क्षणाला अगदी रिले कॅच पकडण्याचा प्रयत्न, परंतु क्षेत्ररक्षक दूरवर राहिले. काय मात्र इथे खराब क्षेत्ररक्षणाचा नमुना सादर करत असताना टीम जय हनुमान साबळेवाडी योगेश क्षेत्ररक्षण करत होते. आणि तुम्हाला अशा संधी पकडाव्या लागतील. अशा संधी जर तुम्ही गमावणार तर तुम्ही अंतिम सामन्याचं तिकीट देखील गमावत आहात असं वाटतंय. लॉफ्ट केलंय, एक्स्ट्रा कव्हर तिसऱ्या वर्तुळाच्या मागे जाऊन अगदी प्रयत्न करत असताना एकदा पूर्ण केले. दुहेरीचा प्रयत्न नाही होणार. फेकी उत्कृष्ट पाहायला मिळाली एका धावेवर. दोन्ही फलंदाज समाधान मानतील. या सिंगलने संघाची धावसंख्या धावफलकावर वीस. चला प्रेक्षकांना नम्र विनंती असेल आपण त्या पडद्यापासून थोडंसं लांब राहा. प्रेक्षक प्रेक्षक राजा तुमचं स्वागत आहे, परंतु त्या पडद्यापासून थोडंसं लांब राहा. हा फॉली पुल केलाय, चेंडू हवेत, क्षेत्ररक्षक चेंडू खाली, करणार नाही कोणती चूक, फलंदाज बाद.
प्रथमेश यांनी चांगला झेल टिपलाय. What a catch. ज्या प्रकारचा झेल टिपलाय प्रथमेश यांनी. कालच्या दिवसामध्ये रमेश सूर्यवंशी मराठा वॉरियर शिळे संघाचा विकेट किपर खेळाडू, त्यांनी मात्र एकाती पकडलेला झेल लक्षात राहिलाय. आणि आज प्रदीप कानाकडे या खेळाडूने झेल पकडला जरूर, एकाती सीमारेषा बाहेर गेले परंतु चेंडूला सोडला नाहीये. संघाची धावसंख्या धावफलकावर वीस ला दोन. समोर सचिन फलंदाज आहे. तुम्हाला आता मात्र फलंदाजी चांगली करावी लागेल. अतुल अंतिम षटकासाठी सज्ज झालेत. मराठा वॉरियर जुळेवाडी संघ अंतिम फेरीमध्ये दाखल झालाय. दुसरा कोणता संघ होईल अंतिम फेरीमध्ये दाखल होणारा? जय हनुमान साबळेवाडी विपक्ष घोटील. फुटवर्कचा वापर जरूर केलाय परंतु बॅटची वरची कडा घेऊन चेंडू गोशंकी क्षेत्राच्या दिशेने मार्गस्थ होतोय. अगदी एक झेल सोडलाय आणि हा झेल सोडल्यानंतर मात्र फलंदाज कशा प्रकारचे धावा करतील. Twenty one runs on scoreboard. दोन गडी बाद, एकवीस धावा धावफलकावर टीम घोटील. अगदी छोटे प्रेक्षक देखील या संपूर्ण स्पर्धेचा आनंद घेत असताना पाहतोय. सर्व छोटे छोटे खेळाडू उद्याचं भविष्य आहे आणि अगदीच ज्या प्रकारचे या खेळाडूंना क्रिकेटची आवड, गतीमध्ये परिवर्तन, लेग कटर टाकण्याचा प्रयत्न, जास्त चेंडू बाहेरच्या दिशेने कट होतोय. पंचांचा इशारा व्हाईट बॉल. एक अवांतर धाव धावसंख्येमध्ये जोडली जाईल. या अतिरिक्त धावेने धावसंख्येमध्ये वाढ होत असताना बावीस. संघाची धावसंख्या धावफलकावर बावीस. बॅडमिंटन फटका पाहायला मिळतोय. मिड ऑफच्या डोक्यावरून फटका सजवलाय. डीप ला आहे लॉंग ऑफ. एक धाव पूर्ण केली जाईल. चांगलं क्षेत्ररक्षण. जय हनुमान साबळेवाडी संघाचं क्षेत्ररक्षण चांगलं राहिलंय. स्वप्नील होते लॉंग ऑफला. फिल्डिंग चांगली करावी लागेल, कारण इंग्रजीमध्ये म्हटलं जातं batter win you games but bowler win you tournaments. कारण तुम्हाला गोलंदाज तुम्हाला स्पर्धा जिंकून देऊ शकतात, तुमच्याकडे त्या लेवलचे गोलंदाज पाहिजेत. फिंगर रोल करण्याचा प्रयत्न, लेग स्पिन केलाय, अगदी अचूक टप्पा, योग्य दिशा, निर्धाव चेंडू. शेवटच्या क्षणाला मात्र चेंडूवर अगदी बोट फिरवली गोलंदाज अतुल यांनी. संघाची धावसंख्या स्थिरावते धावफलकावर तेवीस, तेवीस ला दोन. संध्याकाळचं सत्र, अगदी उपांत्य फेरी, अंतिम फेरी, एक सामना दूर. हुक केलाय, चेंडू लॉंग लेग क्षेत्राच्या दिशेने मार्गस्थ होईल. एक धाव फलंदाजाला प्राप्त होईल सचिन यांना. या सिंगलने संघाची धावसंख्या चोवीस.
अगदी या सध्याचं क्रिकेट वेगवान आहे. तुम्हाला वेगवान क्रिकेटमध्ये तुम्हाला तुमच्या फलंदाजीमध्ये बदल करावे लागतात, तुम्हाला गोलंदाजीमध्ये बदल करावे लागतात, क्षेत्ररक्षणामध्ये बदल करावे लागतात. चला चेंडूची मागणी होते, चेंडू द्या प्लीज. चोवीस ला दोन टीम घोटील. अगदी मराठा वॉरियर जुळेवाडी संघ, सळवे इलेव्हन सळवे, घोटील, जय हनुमान साबळेवाडी आणि या टॉप चार संघांना मात्र आज संध्याकाळी जेवणाची सोय केली आहे सर्व चारही संघांना प्रदीप नेवगे साहेब यांच्या माध्यमातून. म्हणजे आज संध्याकाळचा बेत नक्की आहे. लेग कटर चेंडू, फसव्या प्रकारचा चेंडू, फिरकी पट्टू पाहायला मिळतोय अतुल, डॉट बॉल. अगदी आपल्या फिरकीच्या जाळ्यामध्ये कसं फसवायचं, एखादी मुलगी जशी आपल्या प्रेमाच्या जाळ्यात मुलांना फसवते तसं या गोलंदाजाने आपल्या चेंडूच्या जाळ्यामध्ये फलंदाजाला चकित केले. छोटी मुलं असतात, टाइम आहे तुम्हाला प्रेम करायला. अगदी छोट्या मुलांनी या, या गोष्टीपासून थोडंसं दूर व्हा, आपल्या शिक्षणाकडे लक्ष द्या. ती बोलवेल पण जाऊ नका, क्रिकेटवर लक्ष द्या. गतीमध्ये परिवर्तन, सलगचा तिसरा फिरकीपट्टू, सलगचा तिसरा फिरवलेला चेंडू, डॉट बॉल. अगदी आम्हाला आपल्या मागून आवाज आला की गंडवलंय. मुंबईच्या भाषेमध्ये अगदी म्हटलं जातं की त्याला फिरवून ठेवलंय, अगदी खोलून टाकलाय, तोंडासमोरून चेंडू वळवलेत. तीन चेंडू निर्धाव आता अतुल यांनी पहिल्या डावाची होते सांगता पहिल्या डावाखेर टीम घोटील चोवीस धावांचं लक्ष, अगदी पंचवीस पंचवीस धावांचं लक्ष सेट केलंय टीम जय हनुमान साबळेवाडी. आणि पंचवीस धावा बनवाव्या लागतील ज्या प्रकारची गोलंदाजी केली आहे, अगदी कौतुक व्हायला पाहिजे सर, कारण पहिल्या दोन षटकामध्ये धावा चांगल्या झाल्या होत्या, परंतु तिसऱ्या षटकामध्ये अतुल आले आणि अतुल यांनी धावा खर्च केल्या अवघ्या षटकात आपल्या अंतिम षटकामध्ये
हॅलो
चार. आणि या अगदी ज्या प्रकारचे चेंडू वळवले कौतुक करावं लागेल, टाळ्या व्हायला पाहिजेत या संघासाठी. अप्रतिम गोलंदाजी टीम जय हनुमान साबळेवाडी.
चल आमच्या व्यासपीठावर स्थानापन्न झालेले आहेत सन्माननीय अनिलजी सावंत साहेब, ज्यांच्या माध्यमातून आम्हाला डीजे सौजन्य लाभलेले आहेत आणि त्यांचा या ठिकाणी यथोचित मानसन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. मी आमच्या आदरणीय संतोषजी डिसले सर यांना मी विनंती करेन आपल्या शुभहस्ते साहेबांचा आपण या ठिकाणी मान सन्मान करावा. मायेची, प्रेमाची, आपुलकीची उबदार शाल, सुगंधाचं प्रतीक, पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची खास ओळख सन्मान चिन्ह देऊन साहेबांचा यथोचित या ठिकाणी सन्मान केला जातोय.
आणि ही स्पर्धा लाईव्ह चालू आहे आणि या स्पर्धेसाठी खरं तर आमचे मित्र आहेत, समालोचन क्षेत्रामध्ये भरपूर आवड आहे आणि गेले कित्येक जवळजवळ आपण वर्षभर पाहिलं तर समालोचन क्षेत्रावर त्यांनी अधिराज्य गाजवले. क्रिकेटचा इंटरनॅशनल क्रिकेटपासून भरपूर मोठा इतिहास ज्यांना खरं तर अवगत आहेत ते आमचे मित्र सन्माननीय जितेंद्र पाटील सर या स्पर्धेचा आनंद, लाईव्ह आनंद पेणवरून घेत आहेत आणि त्यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून मी नक्कीच सरचे स्वागत करीत आहे.
पंचवीस धावांचं लक्ष अगदी पेनमधून देखील ही स्पर्धा पाहिली जाते आणि त्याला महत्वाचं कारण असेल की दत्ता म्हात्रे सर अगदी फोर्टी प्लस मास्टरचं क्रिकेट त्यांनी गाजवलंय. आघाडीला जाऊन समालोचन करत असताना ते कमी बोलतात, परंतु ज्यावेळेला त्यांची फलंदाजी करतात फोर्टी प्लस मध्ये त्यांची बॅट जास्त बोलते. पंचवीस धावांचं लक्ष, दोन आघाडीचे फलंदाज किरण आणि अतुल, समोर गोलंदाज सचिन. अतुल फलंदाजी स्ट्राईकवर, अतुल साबळे इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न, अगदी शरीरापासून दूर टाकलेला चेंडू, डॉट बॉल. पंचवीस धावांचं लक्ष, लक्ष छोटं आहे परंतु कठीण केलं जाऊ शकतं. या लक्ष्याचा पाठलाग अगदी करायचा असेल तर तुम्हाला मेहनत, परिश्रम, जिद्द ठेवावी लागेल. अगदी ज्या प्रकारची जिद्द आमचा कॅमेरामॅन ठेवून असतो. झेलची संधी असेल, दुसरा प्रयत्न झेल पकडलाय का? What a catch. दुसऱ्या प्रयत्नात एसटी रक्षकाने झेल पकडलाय. मोठा धक्का, मोठा विकेटचं पतन. Big fish into the basket. फलंदाज Atul back to the dugout. पहिला चेंडू निर्धाव आला, दुसरा चेंडू अगदी बॅटची आतली कडा. फलंदाज अतुल साबळे बाद. मी आधी देखील उल्लेख केला सर, लक्ष छोटं आहे परंतु कठीण केलं जाऊ शकतं. पहिलं पाऊल पडलंय. Well begin is half done. तुमची सुरुवात चांगली झाली तर तुमचा शेवट देखील चांगला होतो. आणि ज्या फलंदाजाने आजचा दिवस गाजवला होता, आजचा या स्पर्धेचा दुसरा दिवस गाजवला, अतुल साबळे यांना बाद केलाय. फलंदाज क्रमांक तीन प्रथमेश. सचिन पहिल्याच चेंडू अगदी पहिल्या षटकामध्ये चांगला चेंडू पाहायला मिळाला, अप्रतिम. लेट कट करण्याचा प्रयत्न, टप्पा ज्यावेळेला पडला अगदी टेक ऑफ घेतला चेंडूने. राईज अँड सरप्राईज, फलंदाजाला चकित केले. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक. Backward point, point, extra cover, cover, mid off, mid on, square leg, तीस यार्ड वर्तुळाच्या आतमध्ये. अगदी आपण ऑफ साईडला पाहतोय, पाच क्षेत्ररक्षक तिरसाळ वर्तुळाच्या आतमध्ये तैनात केलेत. हे क्रिकेटचं मादक सौंदर्य. पदराचा वापर कट केला एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून अगदी हाताला लागून चेंडू डीपला जातोय. एकदा पूर्ण केले, दुहेरीचा प्रयत्न होईल. चेंडू सीमारेषा लगत, चेंडू मधली आणि क्षेत्ररक्षकामध्ये लागलेली शर्यत शेवटी जिंकले शर्यत. चेंडूने मिळेल चौकार. फलंदाज प्रथमेश यांच्या बॅट मधून येतोय धावांचा श्री गणेशा करणारा हा चौकार. अगदी आमचे गुणलेखक मित्र देखील बोलतात की हा झेल झाला पाहिजे होता, परंतु झेल क्रिकेटमध्ये झेल पकडले जात नाहीत, तुम्हाला झेल बनवावे लागतात, तुम्हाला प्रयत्न करावे लागतात, कारण क्रिकेटमध्ये कोणतीही गोष्ट सहजासहजी मिळत नाही. स्लॉट मध्ये होता, लॉफ्ट केलाय, स्ट्रेट डाऊन the ground, लॉंगॉनच्या डोक्यावरून, long and strong, it's outrageous. Navlai Devi चषक षटकार. फलंदाज प्रथमेश, आता मात्र प्रथमेश शांत बसायला तयार नाहीयेत. सचिन यांनी दुसऱ्या चेंडूवर गडी बाद केला. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली दुहेरी अंकांमध्ये दहा. आता धावा बनवायच्या आहेत विजयासाठी पंधरा. पंचवीस धावांचं लक्ष. या षटकातील चेंडू झालेत पाच, वन टू गो. शेवटचा चेंडू ऑन साइडला बैठक फटका, चेंडू जाईल डीप स्क्वेअरला क्लिअर करून फलंदाज प्रथमेश यांच्या बॅटमधून सलगचा दुसरा मोठा धमाका. नवलाई देवी चषक षटकार. या षटकाराने संघाची धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचले सोळा. अगदी पहिल्या षटकात सचिन यांच्यावर आक्रमण केलंय. विजयासाठी पंचवीस धावांची गरज, बारा चेंडू विजयासाठी समीकरण असेल नऊ धावा, बारा चेंडू नऊ धावा. अंतिम लढत मराठा वॉरियर्स जुळेवाडी संघासमोर दोन हात कोण करेल. अगदी चौथ्या पर्वामध्ये नवलाई देवी चषक दोन हजार चोवीस चा मानकरी ठरला होता मराठा वॉरियर्स जुळेवाडी आणि पाचव्या पर्वात देखील या संघाने अंतिम फेरीमध्ये धडक मारली. मातब्बर संघ आहे, परंतु आज टॉप फोर संघांसाठी जेवणाचा बेत अगदी आपल्याला पाहायला मिळतोय प्रदीप नेवगे साहेब, आणि ही संकल्पना पहिल्यांदा पाटण क्रिकेटमध्ये अवलंब केली आहे. बॅकफुटला जाऊन कट केलाय, डीप एक्स्ट्रा कव्हर दूरवर आहे, चेंडूचा पाठलाग करत असताना चेंडू हातातून निसटलाय, चेंडू चकवून जाईल सीमा पार, चौकार. ज्या प्रकारचा फटका पाहायला मिळाला फलंदाज किरण चौकाराने खातं उघडलंय. संघाची धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचले अर्थातच वीस. प्रकाश हाफ वॉली झेलची संधी असेल, अप्रतिम कॅच पकडलाय रोहित यांनी टिपलाय झेल. इथे मात्र संपेल फलंदाज किरण यांचा खेळ, फलंदाज बाद.
अगदी लक्ष जरी आवाक्यात असेल, संघाची धावसंख्या धाव फलकावर वीस. हा पहा झेल तुमच्या समोर, चांगला झेल पकडला. अगदी माइंडसेट तुम्हाला चांगला ठेवावा लागेल, कारण आयुष्य असो अथवा क्रिकेट, तुमची मानसिकता कशी आहे ना ते महत्वाचं असतं. जो संघ विजयाची मानसिकता ठेवेल तो मात्र संघ विजयाची दिशेने वाटचाल करेल. मालिकावीरासाठी अगदी आपण पाहतोय कूलर, आणि हा कूलर कोणत्या खेळाडूला मिळेल याची देखील चर्चा केली जाईल प्रेक्षकांमध्ये. फटका हवेत केलाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली आलेत, यष्टीरक्षक कोणती चुकी करत नाहीये, फलंदाज बाद. धक्का क्रमांक दोन, धक्का क्रमांक तीन टीम जय हनुमान साबळेवाडी. वीस ला तीन टीम जय हनुमान साबळेवाडी. या षटकामध्ये प्रकाश आणि सलगचे दोन गडी बाद केलेत. अद्याप नवलाई देवी चषक या पाचव्या पर्वामध्ये विकेट हॅट्रिक आली नाहीये. विकेट हॅट्रिक येईल का? अगदी या उपांत्य फेरीची लढत आपण पाहताय, आपण अनुभवताय, आपण ऐकताय. मी तर म्हणेन प्रकाश यांना काहीतरी चमत्कार करावा लागेल, कारण दत्ता सर म्हटलं जातं की चमत्काराशिवाय नमस्कार नाही आणि पराक्रमाशिवाय पोवाडा नाही. जर तुम्ही चमत्कार कराल तर मात्र तुम्हाला नमस्कार केला जाईल. पाच धावांची गरज आहे, एखादा चमत्कार करावा लागेल. प्रकाश हलक्या हाताने अगदी या चेंडूला दिशा दिली, चेंडू जाईल गोशांकी क्षेत्रामध्ये, ज्या दिशेला आपण कटआउट पाहतोय. ॲडव्होकेट प्रमोद दादा साळुंके, संस्थापक अध्यक्ष जैन प्रतिष्ठान आधार फाउंडेशन, अगदी त्यांच्या कटआउटला मानवंदना करणारा हा चेंडू. एक धाव एकवीस, अगदी एका एका धावेने विजयाच्या दिशेने वाटचाल करत असताना फ्लिक केलाय फटका, चेंडू जाईल अगदी डीप स्क्वेअर लीगला. विजयी चौकार येतोय फलंदाज अच्छा बॅट मधून अगदी विकास आणि विजयी चौकार केलाय. अंतिम सामन्यामध्ये दाखल होणारा संघ ठरतोय मराठा वॉरियर्स जुळेवाडी यांच्या विरोधात खेळत असताना आपण पाहूया जय हनुमान साबळेवाडी. What a match, काय विजय संपादन केलाय टीम जय हनुमान साबळेवाडी. Hard luck bad luck team Ghotil. नक्कीच टॉप फोर मध्ये आपण प्रवेश केलात, परंतु अंतिम फेरीमध्ये प्रवेश करण्यामध्ये अपयश आलंय. चला या दोन्ही टीम मराठा वॉरियर्स जुळेवाडी, जय हनुमान साबळेवाडी, आपण नाणेफेक करणार आहोत.
हा माणूस साधा पक्का इरादा बाकी दुनिया काळी. ए.